मावळ तालुक्यातील इंदोरी ग्रामपंचायत हद्दीतील कुंडमळा या ठिकाणी जो कुंडमळा येथील साखव पूल हा जीर्ण झाला होता आणि तो पूल या ठिकाणी आज 15 जून 2025 रोजी हा कोसळला आणि कोसळून यामध्ये 25 ते 30 पर्यटक वाहून गेलेले आहेत. यामुळे या परिसरामध्ये आता काही NDRF दाखल झालेला आहे. NDRFची पूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके या ठिकाणी उपस्थित राहून सर्व पर्यटकांना आव्हान केलेलं आहे आणि जे पर्यटक वाहून गेलेले आहेत त्यांचा शोध या ठिकाणी घेतला जात आहे. वन्यजीव रक्षक मावळ संस्थापक निलेश गराडे या ठिकाणी अडकलेला जो पर्यटक आहे त्याचा मृत्यू झालेला आहे. मृतदेह बाहेर काढण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जात आहे आणि ही घटना इतकी दुर्दैवी होती की MAVAL 24 तासनी मागील 5 वर्षापासून दरवर्षी या जीर्ण झालेल्या पुलासंदर्भात वार्तांकन केलं आणि हा पूल केव्हाही कोसळू शकतो आणि नागरिकांचे बळी जाऊ शकतो हे सांगितलेलं असतानाही अखेर हा पूल कोसळला. 25 ते 30 नागरिक या ठिकाणी वाहून गेलेले आहेत. आतापर्यंत 2 मृतदेह सापडलेले आहेत. जखमी पर्यटकांवर या ठिकाणी उपचार केले जात आहे. या घटनेच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ॲम्ब्युलन्स उपस्थित झालेले आहेत आणि नागरिक या ठिकाणी मदतीसाठी सरसावत आहे. स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा या ठिकाणी पूल हा धोकादायक झालेला आहे आणि जे इंद्रायणी नदीचं पात्र आहे त्या पात्रावरनं पाणी वाहत आहे. उन्हाळ्यामध्ये त्या भागामधनं फोर व्हीलर या बाजूकडून त्या बाजूकडे केल्या जात होत्या, त्यामध्ये अनेक वेळा या ठिकाणी फोर व्हीलर पलटी झालेल्या आहेत. तर इतकी दुर्दैवी घटना आहे की प्रशासन नागरिकांचा जीव गेल्यानंतरच जागं होणार का? या पुलाच्या बाबतीमध्ये स्वर्गीय माजी आमदार दिगंबरदादा भेगडे यांनी पण पाठपुरावा केला होता. कुंडमळा येथील नागरिकांनी रवी आप्पा भेगडे असतील यांनी पण अनेक वेळा वरिष्ठ मंत्र्यांना भेटून इथली माहिती दिली होती की हा पूल पडून नागरिकांचे बळी जाऊ शकतात, पण या ठिकाणी प्रशासनाला जाग आली नाही. अखेर 15 जून 2025 रोजी हा पूल कोसळला आणि यामधनं 25 ते 30 पर्यटक वाहून गेले. यामध्ये जे पर्यटक अडकलेले आहेत पुलाच्या अँगलमध्ये त्यांना काढण्याचा प्रयत्न होत आहे आणि स्वतः मावळचे आमदार सुनील शेळके या ठिकाणी पोहोचून त्यांनी सर्व मदत उपलब्ध केलेली आहे. या ठिकाणी NDRFची टीम आलेली आहे, एकदम सशस्त्र अशी.
सशस्त्र अशी टीम या ठिकाणी पोचलेली आहे आणि पोलीस पर्यटकांना या ठिकाणी सांगत आहेत की तुम्ही काळजी घ्या. या ठिकाणी जे दगड आहेत, दगड शेवाळलेले आहेत, त्यामुळं कधीही पाय निसटून तुम्ही ह्या प्रवाहामध्ये वाहून जाऊ शकता. या घटनेने मावळ तालुका हादरलेला आहे. मावळ तालुक्यामध्ये सह्याद्रीची डोंगररांग आहे, वनं आहेत, त्यामध्ये धरणं आहेत आणि धबधबे आहेत. कुंडमळा इथल्या पर्यटकांचं आकर्षण आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी पर्यटक येत होते. येत असताना या पुलावर गर्दी केली जात होती आणि गर्दीमुळे नागरिक या ठिकाणी अनेक वेळा गर्दीमुळे नागरिक या ठिकाणी भयभीत होत होते. तळेगाव MIDC पोलिसांच्या वतीनं या ठिकाणी गस्त घालण्यात येत होता. पर्यटकांना पाण्याकडे जाऊ नका अशा सूचना देण्यात येत होते. या ठिकाणी सागर बेगडे आहेत, त्यांच्या वतीनं रशी बांधण्यात आली होती, पण शेवटी जे व्हायचं ते झालं. पर्यटकांचे बळी गेल्यानंतर या पूल प्रशासनाला जाग आलेली आहे आणि पावसाने उघडीप दिल्यामुळं हे बचाव कार्य करण्यामध्ये व्यत्यय येत नाही. पण 2 दिवस जो मुसळधार पाऊस होत होता, त्या पावसामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नदीला पाणी आहे. इंद्रायणी नदीचे हे कुंडमळा म्हणजे इथं रांजण खळग्यागत असे कुंड आहेत आणि कुंडावीचं मंदिर आहे. मंदिर हे पाण्यामध्येच असतं, त्यामुळं नागरिक या ठिकाणी एकमेकांना मदत करण्याच्या भावनेने या ठिकाणी नागरिक उपस्थित झालेले आहेत. मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तालुक्यामध्ये या पुलासाठी मावळचे आमदार सुनील शेळके यांच्याकडनं 8 कोटी रुपयाचा निधी पुलासाठी दिलेला आहे. पण हे जर अगोदर हा पूल जर नागरिकांसाठी जर बंद केला असता तर ही दुर्दैवी घटना झाली नसती. पण नागरिकाकडनं वारंवार मागणी होत असताना प्रशासनाचा ढिसाळपणा या ठिकाणी दिसत आहे. तर आम्ही मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्याकडनं जाणून घेत आहोत आणि या पुलाच्या ठिकाणी दुसरी दुर्घटना होऊ नये यासाठी नागरिकाकडून आणि पोलीस प्रशासनाकडनं अनाऊन्सिंग करण्यात येत आहे की नागरिकांनी या ठिकाणी धोक्याच्या ठिकाणी उभा राहू नये. तर मावळचे आमदार सुनील शेळके या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
तर अरे आमदार तर स्वतः मावळचे आमदार सुनील शेळके या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या बचाव कार्यामध्ये ते लक्ष देत आहेत. अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत, प्रशासनाला फोन करून सांगत आहेत की या ठिकाणी काय कमी आहे आणि त्यासाठी काय केलं पाहिजे. तर आमदार सुनील शेळके या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि नागरिकांना आवाहन करत आहेत.
माग बघा.
तर मावळचे आमदार सुनील शेळके प्रशासनाशी संपर्क साधून इथली परिस्थिती सांगत आहेत. अण्णा, तर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचाही फोन मावळचे आमदार सुनील शेळके यांना आलेला आहे आणि इथली परिस्थिती मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना या ठिकाणी सांगण्यात. अण्णा, या ठिकाणी आता यूट्यूबमधनं तुम्ही
अरे तिने काहीच होणार नाही, तसं आणलं त्याला मी मोठा मी
या ठिकाणी अपेक्षित असणारा क्रेन मावळचे आमदार सुनील शेळके या यूट्यूबवरनं लाईव्ह आहेत, तर काय सांगाल इथल्या परिस्थितीबद्दल?
कोण? नाही नाही, हे बघा, शेवटी आता एक घटना दुर्दैवी आहे. 3 जणांच्या या ठिकाणी डेड बॉडी आपल्याला सापडलेल्या आहेत. NDRFची टीम पुन्हा पिंपरी चिंचवड कॉर्पोरेशनच्या सगळ्या मदत कार्य या ठिकाणी करण्याकरता टीम आलेल्या आहेत. आपल्या मावळ तालुक्यातले काही सोशल टीम आहेत, त्याही या ठिकाणी सगळेजण काम करतायत. ब्रिज कोसळला आहे तो फॅब्रिकेटेड आहे आणि तो खाली जो उतरलेला आहे तो फक्त वरती क्रेनच्या सहकार्यातून उचलला जाईल. तो उचलल्याशिवाय आपल्याला इथं बऱ्यापैकी चित्र स्पष्ट होणार नाही.
तर मावळ सुनील शेळके या ठिकाणी उपस्थित राहून जी जमेल ती मदत या बाजूला. तर या ठिकाणी मावळचे आमदार सुनील शेळके प्रशासनाशी संवाद साधत आहेत आणि प्रत्येकांना या ठिकाणी येण्यासाठी आणि काय मदत लागन यासाठी ते प्रयत्न करत आहेत. मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. या घटनेने त्यांचं मन हेलावून गेलेलं आहे. सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. मावळचे आमदार स्वतः मदत कार्यासाठी पुढाकार घेत आहेत, पण प्रशासनाच्या वतीनं त्यांना सांगण्यात येत आहे की पाण्याची पातळी वाढत आहे आणि या ठिकाणी पर्यटकांना काढण्यासाठी प्रयत्न होत आहे. इतकी दुर्दैवी घटना आहे की या घटनेने मावळ हादरलेला आहे. अशी दुर्दैवी घटना घडू नये की मावळमध्ये नैसर्गिक सौंदर्य मोठ्या प्रमाणात आहे आणि या नैसर्गिक सौंदर्यामध्ये पर्यटकांचे बळी जातात, ही दुर्दैवी घटना आहे. MAVAL 24 तासने मागील 5 वर्षापासून जीर्ण झालेल्या या कुंडमळा येथील साकव पुलाबाबत वारंवार वार्तांकन केलं, प्रशासनाला जाग येईन, पण आज अखेर या ठिकाणी पर्यटकाचा मृत्यू झालेला आहे. 3 मृतदेह काढण्यात आलेले आहेत आणि 25 ते 30 जण वाहून गेलेले आहे. त्यांचा शोध खाली नदीपात्रामध्ये घेण्यात येत आहे. तर कुंडमळा हा पर्यटकांसाठी साथ घालत होता, पण आज या ठिकाणी मृत्यूचं तांडव झालेलं आहे. आणि घटना कळण्याच्या काही वेळातच मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके या ठिकाणी उपस्थित झाले. पर्यटकांच्या प्रती असणारी सहानुभूती मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या डोळ्यामधनं अश्रू येत आहेत. मदतीसाठी ते पुढे जाण्यासाठी प्रयत्न करत आहेत, पण प्रशासनाला वाटेल ती मदत काय लागणार यासाठी ते पुढाकार घेत आहेत. तर की MAVAL 24 तासनी वारंवार या कुंडमळ्याच्या बाबतीमध्ये हा जो साकव पूल आहे माजी राज्यमंत्री मदन बापना यांच्या काळामध्ये झाला होता आणि बरेचसे म्हणजे मावळात मोठ्या प्रमाणात पाऊस असतो, पावसामुळे लोखंड गंजलं जातं. PWDने जर योग्य काळजी घेतली असती आणि हा पूल वाहतुकीसाठी बंद केला असता तर आज ही दुर्दैवी घटना घडली नसती. या दुर्दैवी घटनेमुळं मावळ हादरलेला आहे आणि यांचे हे जे प्रयत्न आहेत की जोपर्यंत सर्व पर्यटक या ठिकाणी किती होते, पर्यटकांच्या दुचाकी या ठिकाणी
तुम्हाला एक टीम कोणती कोणती NDRF team कुठे? ऐका ना फायरवाले, आपण जर ट्रेननी येतो इकडे
स्वतः मावळचे आमदार सुनील शेळके इथं प्रत्येकाला सूचना देत आहे.
या ठिकाणी दाखवेल हा पूल जो आहे तो.
तर या ठिकाणी
तिकडे गुंतलेले हे सरळ झालं ना सरळ, हे आता असं झालं.
तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पर्यटक आज 15 जून 2025 रविवार असल्यामुळे पिंपरी चिंचवड, पुणे, मुंबई परिसरातील मोठे पर्यटक या ठिकाणी उपस्थित झाले होते. तर या ठिकाणी माजी राज्यमंत्री बाळा भेगडे उपस्थित झालेले आहेत आणि घटनेची पाहणी करत आहेत. आता हा पूल धोकादायक झालेला आहे. उरलेल्या भागामध्ये जे काही मदत कार्य करण्यासाठी जे पर्यटक उपस्थित झालेत त्यांनी या ठिकाणी थोडी काळजी घेतली पाहिजे.
पादचारी मार्ग होता, शेतकऱ्यांनी या ठिकाणून जाणं येणं या अपेक्षित होता किंवा व्यवस्था केली होती, परंतु पर्यटक या ठिकाणी मोठ्या संख्येने येतात. पर्यटकांना या पुलावरनं जाण्या येण्याकरता मज्जाव केला होता, तरी सुद्धा टू व्हीलर घेऊन या पुलावरनं जाणं येणं करणं, या मधल्या पॅसेजमध्ये पाहिलं असेल तर जवळजवळ मधी पाण्याचा फ्लो मोठा आहे, म्हणून इथं पाण्याकरता जवळजवळ 100-125 लोक या पुलावरती उभे होते असं सांगण्यात येते. आणि त्यातून ही घटना घडल्यावरती काहींनी पाण्यात उड्या मारल्या, त्याच्यातले 5-6 जण पाण्यामध्ये सुखरूपपणाने बाहेर काढण्यात यश आलं.
जे त्या फॅब्रिकेशनच्या पूल आहे त्यामध्ये अडकले गेले, त्याचे जे 3 जण मृत्युमुखी आहेत ते उचललेले आहेत आणि अजूनही मदत कार्य सुरू आहे. आता संपूर्ण
अण्णा, एकूण किती वाहून गेले त्याचा काही आकडा मिळालाय का?
खाली वाहून 4-5 जण जात होते, ते सुखरूप निघाले बाहेर. पण असं कोणी वाहून गेलेलं माहीत नाही किंवा अजून ते लक्षात येत नाहीये. पण खाली पाणी आहे किंवा ते पुलात भाग खाली पाण्यामध्ये लावलेला आहे, त्याच्यात कुणी असेल तर ते आता मदत कार्यातून आपल्याला कळत थोड्या वेळात.
इथं अनेक पर्यटक होते, त्यांच्याशी काही संवाद झाला का? त्यांचं कुणी हरवलंय किंवा त्यांचं अद्याप कुणी सापडलेलं नाहीये?
जखमी 1-2 महिला होत्या, फक्त त्या महिलांचे काही लोक त्यांना आता दवाखान्यात प्राथमिक उपचार केले. एक 3 ते 4 जणांना हॉस्पिटलमध्ये प्राथमिक उपचाराकरता नेले, पण ते ओके, ते व्यवस्थित आहेत. पण जे पाण्यामध्ये अडकले गेले किंवा ते ब्रिजच्या तुटलेल्या भागात अडकले ते तिघजण या ठिकाणी आपल्याला मयत अवस्थेमध्ये सापडले.
अण्णा, खरं तर खूप जुना पूल दिसतोय, धोकादायक पूल दिसतोय. तिथं प्रवास करू नये किंवा त्याच्यावरून जाऊ नये असं अनेकदा वारंवार प्रशासनाने सांगितलेलं होतं. कुणाचा हलगर्जीपणा आहे, कुणाला दोषी धरायचा आता यात?
नाही, यामध्ये बघा, शेवटी आता प्रशासन ते त्यांचं काम करतंय, पण नागरिकांनी किंवा पर्यटकांनी सुद्धा सहकार्य करणं ही एक अपेक्षा असते. ज्यावेळेला प्रशासन 10 लोक या ठिकाणी असतात आणि जर शेकडो लोक पर्यटक येतात तर त्यावेळेला त्यांनी सुद्धा <coughs> प्रशासनाचं किंवा ठिकाणी झालेल्या परिस्थितीवरती किंवा जिथे निर्बंध घातलेले आहेत त्या ठिकाणी जायला नको आहे. पण आता शेवटी नागरिकांनी पण यामध्ये सहकार्य करणं अपेक्षित असतं.
नाही, परंतु वेळोवेळी इथं अण्णा दुर्घटना घडलेली आहेत, अनेक जण वाहून गेलेले आहेत. मग इथं बचाव कार्याला किंवा कुणी प्रशासनाचा माणूस का नसतो इथं?
तिथं कायम माणसं आहेत, पोलीस विभागाचे काही माणसं आहेत, पोलीस स्टेशनचे काही कॅन्टोन्मेंट हद्दीतले सुद्धा कर्मचारी असतात. आणि कुठली व्यवस्था अशी घटना घडली किंवा एखादा व्यक्ती कोणी पाण्यामध्ये पडलाय, वाहून जातोय तर लगेच मदत कार्य सुद्धा या ठिकाणी असतं. पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात आणि पर्यटकांना किती आपण निर्बंध घातले तरी त्यांनी सुद्धा त्याचं पालन करायला पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा असते.
हे मग रोखलं नाही का त्यांनी जे इथं होते, ज्यांच्यावरती जबाबदारी होती की पर्यटकांनी या पुलावरती जाऊ नयेत? दुचाकी दिसत आहेत त्याच्यावरती अण्णा, म्हणजे दुचाकीवरनं सुद्धा लोक इथून आहेत, मग त्यांना रोखण्याचं काम नेमकं कुणाचं होतं?
मग आता हे बघा, शेवटी आता माझं हेच म्हणणं आहे की घटना दुर्दैवी आहे आणि अशा घटनेमध्ये नागरिकांनी सुद्धा याच्यामध्ये मदत केली पाहिजे किंवा सहकार्याची भूमिका ठेवली पाहिजे. जिथं निर्बंध घालून दिले त्याचं पालन केलं पाहिजे. आता पुन्हा दोषी धरणार आपण. हो, ते मोठं क्रेन आले का?
बरोबर आहे. तर या ठिकाणी ज्या पद्धतीने
तर या ठिकाणी मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं क्रेन आणण्यात आलेली आहे. क्रेनच्या माध्यमातून या ठिकाणी जे मृतदेह अडकलेले आहेत ते काढण्याचा प्रयत्न होतोय. आता या ठिकाणी क्रेन पोहोचलेली आहे. NDRF, वन्यजीव रक्षक मावळ सगळ्या टीम या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत आणि तर या ठिकाणी छावणीचं स्वरूप आलेलं आहे. बाबाराजे मुंडे उपस्थित झालेले आहेत. तर मिलिटरी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. नागरिकांनी या ठिकाणी चालत असताना तर मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं या ठिकाणी तर क्रेनच्या साहाय्याने पूल उचलून या ठिकाणी नागरिकांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय. सतीश भेगडे या ठिकाणी उपस्थित झालेले, काय सांगाल सतीशजी, काय दृश्य होतं, तुम्ही इथंच राहताय?
गेल्या अनेक वर्षापासून मोडकळीस आलेल्या पुलावरून वाहतूक चालू होती. नुकताच या ठिकाणी नवीन पूल देखील मंजूर झाला आहे, परंतु आज शनिवार आणि रविवार असल्यामुळे सुट्टीचा विकेंड साजरा करण्यासाठी अनेक पर्यटक या ठिकाणी येत असतात. परंतु पुलाची दुरवस्था पाहता अनेक वर्षापासून या पुलाचं वर्षापूर्वी बांधकाम केलं होतं, त्यामुळं अचानक तो कोसळला. त्यावर जवळजवळ 60-70 लोक या ठिकाणी होती. 60-70 लोक असताना त्या पुलाला दोन्ही बाजूला तडे जाऊन तो कोसळलेला आहे. कोसळल्यानंतर त्या पुलातून अनेक जण वाहून गेल्याची भीती या ठिकाणी व्यक्त होती. त्याचप्रमाणे अनेक जण त्या पूल दोन्ही साईडला चेमला असल्यामुळे, एका साईडला चेमला असल्यामुळे त्या पुलामध्ये अनेक जण या ठिकाणी अडकल्याची भीती देखील व्यक्त करण्यात येत आहे. अशा पद्धतीने सरकारी यंत्रणेची सर्व रेस्क्यू टीम, पोलीस खातं, या ठिकाणी NDRFची टीम, सर्व स्वयंसेवक या ठिकाणी गावातील स्वयंसेवक असतील, ही सर्व मंडळी या ठिकाणी आलेली आहेत मदतीसाठी. आतापर्यंत 3 ते 4 जणांचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. अनेक जणांचे शोध कार्य या ठिकाणी सुरू आहे. एवढंच या ठिकाणी.
तर बरेचसे या ठिकाणी स्थानिक नागरिक मदतीसाठी सहभागी झालेले आहेत, स्थानिक नागरिक पोचलेले आहेत आणि प्रत्येकजण मदत करण्यासाठी पुढाकार घेत आहे. तर मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं बराचसा प्रयत्न करण्यात येत आहे. क्रेन जो आहे, क्रेन या ठिकाणी पोचलेला आहे, पण या कुंडमळा येथे जे काही तर एका बाजूला प्रशासन धडाडीने काम करतंय. काय सांगाल इथल्या परिस्थितीबद्दल, काय नाव तुमचं?
मी संतोष शेलार, मी इथं प्रॉपर आहे आणि हा पूल धोकादायक म्हणून गेले 2 वर्षापासून सांगितण्यात आलेले की कॅन्टोन्मेंट बोर्डामार्फत सांगण्यात आले की हा धोकादायक पूल आहे, कोणी वापरू नका. परंतु या पर्यटकांची गर्दी वाट पाहता तर खरोखर हा एक 8 दिवसापूर्वी असं वाटत होतं की जर जास्त पब्लिक जर या पुलावरती जर आले तर ते कोसळण्याची शक्यता दाट आहेत. परंतु प्रशासन पण त्या थोडंसं दर शनिवार रविवारी या ठिकाणी असतं प्रशासन, पण प्रशासन बरोबर त्यांना अडवलं जातं, परंतु दरवेळी दुर्दैवी घटना आहे आणि या दुर्दैवी घटनेमुळे जो का हा प्रसंग ज्या कुटुंबावरती आलेला आहे त्या कुटुंबाला आम्ही सर्व हे ग्रामस्थ, शेलारवाडी ग्रामस्थ असन, वारकरी मंडळ असन, खूप या दुःखद घटनेचा आम्हाला तीव्र दुःख झालेलं आहे आणि अशी घटना आमच्या या ठिकाणी झालेली आहे, याबद्दल मी
स्थानिक नागरिक मदतीसाठी ठिकाणी पुढाकार घेत आहेत. तर दुसऱ्या बाजूला माजी राज्यमंत्री बाळा भेगडे उपस्थित झालेले आहेत आणि ते त्यांच्या पद्धतीनं प्रशासनाला फोन करत आहेत. तर क्रेनच्या माध्यमातून पूल उचलण्याचं काम या ठिकाणी केलं जाते. तर जर पूल उचलला गेला तर या ठिकाणी अडकलेले जे पर्यटक आहेत ते बाजूला निघतील असा विश्वास आहे. तर जीव धोक्यात घालून वन्यजीव रक्षक शिवदुर्ग, लोणावळा, आपदा, खेड, मावळ सर्व संघटना मदत कार्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर एका बाजूला माजी राज्यमंत्री बाळा भेगडे उपस्थित झालेले आहेत आणि प्रत्येक या कुंडमळ्यावर सर्व पर्यटक, परिसरातील नागरिक, ग्रामस्थ उपस्थित झालेले आहेत आणि NDRF असन, मिलिटरी असन, पोलीस असन, निम लष्करी दल असते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि ते या ठिकाणी मदत करत आहेत. आता हा पूल उचलण्यासाठी या ठिकाणी क्रेन मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं हा पुलाचा भाग उचलण्यासाठी क्रेन आणण्यात आलेला आहे. बरेचसे नागरिक आहेत, पोलिसांकडनं आव्हान होत आहे. तर दिलीप मामा ढोरे आहेत. मामा, काय सांगाल इथल्या परिस्थितीविषयी?
अतिशय बिकट परिस्थिती आहे, बरीच लोक अडकलेली आहेत, त्यामुळे काय बोलण्याची सुद्धा मनस्थिती राहिलेली नाही.
बरं, काय हा पूल धोकादायक होता याबद्दल अनेक वेळा बोललं गेलं होतं.
हा, बऱ्याच वेळा सांगितलेलं होतं, पण इंदोरी पोलीस स्टेशनला पण वारंवार दर रविवारी दत्ता भेगडे फोन करून सांगायचे की इथं लोक झालेले, धोका आहे इथं 100%, पण लोक पण ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात.
बरं, प्रशासनाने घेतलेले बळे आहेत असं बोललं जातं.
प्रशासनाने म्हणता येत नाही म्हणायला, पण तर ती जी आलेली ही अतिशय दुःखद घटना आहे, तिचा कोणत्याही शब्दात आपण उल्लेख करू शकत नाही.
तर स्थानिक नागरिक या ठिकाणी मदतीसाठी पोहोचलेले आहेत. कुंडमळा परिसरामध्ये आपत्ती व्यवस्थापनचे सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. घटना इतकी दुर्दैवी आहे.
जी वेळ येऊ नये तीच वेळ आली की मावळ 24 तासनी वारंवार प्रशासनाला जागी केलं होतं की या ठिकाणी हा पूल कोसळून नागरिकांचा बळी जाऊ शकतो, पण प्रशासनाने या ठिकाणी लक्ष न दिल्यामुळं आज हा पूल अखेर कोसळला. जीर्ण झालेला पूल होता, पण त्या पुलाची काळजी प्रशासनाने घ्यायची होती, पण ती या ठिकाणी न घेतल्यामुळं आज या ठिकाणी बळी गेलेले आहेत. तर मदत कार्य या ठिकाणी होत आहे. मावळकर हळहळ व्यक्त करीत आहेत. बघूयात, या ठिकाणी साधनं कमी पडत आहेत. साधनं आणण्यासाठी या ठिकाणी आव्हान होत आहे. मावळ 24 तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.